तर तिकडे गडचिरोलीला स्टील सिटी ऑफ इंडिया करायचं असल्याची घोषणा मुख्यमंत्री Devendra fadnavisांनी केली आहे. मुख्यमंत्रीपदाची सूत्र हाती घेतल्यानंतर फडणवीस पहिल्यांदाच गडचिरोली दौऱ्यावर आहेत आणि त्यावेळी त्यांनी नक्षली कारवायांचा आढावा घेतला आहे. त्याचबरोबर विकास योजनांचा देखील आढावा घेण्यात आला आहे. मुख्यमंत्री Devendra fadnavis हे गडचिरोली दौऱ्यावर आहेत आणि यावेळी गडचिरोलीला स्टील सिटी ऑफ इंडिया करायचं असल्याची घोषणा त्यांनी केली आहे.
ज्याचं भूमिपूजन मुख्यमंत्री असताना मी केलं होतं, आता त्याच्या पहिल्या फेजचं उद्घाटन या ठिकाणी करतोय. अनेक प्रकल्पांचं आज उद्घाटन भूमिपूजन होत आहे. 10,000 लोकांना रोजगार मिळाला आहे. 5,000 अजून 10 महिन्यामध्ये काम पूर्ण झाल्यानंतर रोजगार त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात जे ट्रान्सफॉर्मेशन आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे आणि आपलं जे स्वप्न आहे की गडचिरोलीला स्टील सिटी ऑफ इंडिया करायचं, त्याकडे वाटचाल आपली सुरू झाली आहे.
तर गडचिरोलीला फडणवीस हे गडचिरोली दौऱ्यावर आहेत आणि गडचिरोलीला स्टील सिटी ऑफ इंडिया करायचं असल्याची घोषणा मुख्यमंत्री Devendra fadnavisांनी केली आहे. यावेळी त्यांनी C60 या पथकाची भेट देखील घेतली आहे. मुख्यमंत्री झाल्यानंतर फडणवीस हे पहिल्यांदाच गडचिरोली दौऱ्यावर आहेत आणि याआधी त्यांनी पालकमंत्रीपद व्हायचं इच्छा देखील व्यक्त केली होती. गडचिरोलीचं पालकमंत्रीपद घेण्याची इच्छा देखील व्यक्त केली होती आणि याचवेळी त्यांनी नक्षली कारवायांचा आढावा देखील घेतलेला आहे.
बहुत ही महत्वपूर्ण इस प्रकार का पुलिस स्टेशन है, क्योंकि इस इलाके में पूरे तरीके से माओवादियों का डोमिनेंस था. उस डोमिनेंस को ख़त्म करते हुए और जो नक्सलियों ने अपना स्मारक तैयार किया था उसको समाप्त करते हुए हमारी पुलिस ने यहाँ पर अपना आउटपोस्ट तैयार किया हुआ है और एक नया रास्ता भी खोल दिया है जिसको वाइड किया गया है. आने वाले दिनों में इसको पूरी तरीके से रोड के रूप में डेवलप किया जाएगा. इससे हमारी छत्तीसगढ़ के साथ कनेक्टिविटी तैयार हो जाएगी और विशेष रूप से यहाँ के लोगों को जो सुविधाएं हैं वो देने में आसानी होगी. अभी मोबाइल के टावर्स भी बन रहे हैं और यहाँ पर जिला प्रशासन और पुलिस प्रशासन मिलकर साथ में लोगों के लिए योजनाएं लाते हैं, तो योजनाएं लोगों तक पहुँचाने में बहुत आसानी होगी. हे जे आउटपोस्ट आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण या ठिकाणी माओवाद्यांनी आपलं स्मारक तयार केलं होतं आणि हा त्यांचा एक प्रकारे लिबरेटेड झोन किंवा डॉमिनन्सचा झोन होता. या झोनमध्ये आपल्या पोलिसांनी हा झोन एक प्रकारे मोकळा करून इथे आउटपोस्ट तयार केल्यामुळे आपला डॉमिनन्स या ठिकाणी वाढलेला आहे. रस्त्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे, थेट कनेक्टिव्हिटी झालेली आहे आणि पुढच्या काळामध्ये आता नीट डांबरी रोड झाल्यानंतर छत्तीसगडची एक कनेक्टिव्हिटी तयार होईल आणि या भागात विकासाची कामं करण्याकरता मोठा फायदा होईल. विशेषतः पोलीस आणि जिल्हा प्रशासन मिळून या भागामध्ये विकासाची कामं सगळी करतात, ती पोचवणं, मोबाईल कनेक्टिव्हिटी आता इथे आलेली आहे ती अजून चांगली करणं, या सगळ्या गोष्टी याच्यामुळे सोप्या होणार आहेत.